त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही ही निवडणूक लढवायला मागतोय. या प्रचाराच्या दरम्यान गेली चार पाच दिवस सातत्यानं मी या प्रभागामध्ये फेरफटका मारला असता आपले उमेदवार घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि एक अतिशय उदंड असा प्रतिसाद आपल्याला त्या ठिकाणी नागरिकांकडनं पाहायला मिळतोय. कारण गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये पनवेल महापालिकेने जो काही कारभार केलेला आहे त्याच्यामध्ये कराच्या बाबतीत प्रचंड अशी नाराजी या शहरामध्ये मला पाहायला मिळाली आणि त्यांनी हे बोलूनही दाखवलं की निवडणुका कधी होतात आणि आम्हाला त्या निमित्तानं ती संधी आम्हाला चालून येते. तर आज या प्रभागामध्ये गोपाल भगत हा एक कलमोलीमधला सर्वसामान्य आपण त्यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक दहाची निवडणूक लढवतोय. याच्यामध्ये प्रज्ञा दीपक पाटील, संतोष नाना जाधव आणि शीतल मालवे हे महाविकास आघाडीचे चारही उमेदवार सिटी या निशाणीवर आम्ही निवडणूक लढवतोय आणि मला निश्चित विश्वास वाटतंय की या प्रभागामध्ये मागच्या खेपेसही आमची फक्त एकच सीट गेलेली होती. शेतकरी कामगार पक्षाने आघाडीला मानणारा हा बालेकिल्ला राहिलेला आहे. या ठिकाणी चारच्या चार उमेदवार प्रभाग क्रमांक दहाचे निवडून येतील असा विश्वास या निमित्तानं मला वाटतंय.
आज पंकजा मुंडे आल्या होत्या. उद्या बारा तारखेला मुख्यमंत्री येणार आहे, कसं पाहताय?
आता या महापालिकेमध्ये सत्ताधाऱ्यांनी जे काही काम पाच वर्षात केलेलं आहे तर मला वाटतं देवेंद्रजी या ठिकाणी येत आहेत, पंकजाताई आज या ठिकाणी फेरफटका मारून गेलेले आहेत. जर मग महापालिकेच्या वतीनेच ह्या नगरसेवकांनी किंवा सत्ताधाऱ्यांनी जर इथे कामं केली असती तर त्यांना ही वेळ का आली की त्यांना आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना या प्रभागात आणायची वेळ आलेली आहे कळंबोली शहरात. तर मला वाटतं त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आपल्याला दिसतंय आणि त्यांनी जो काही घृणास्पद प्रकार मागच्या आठवड्यामध्ये जो केलेला आहे त्याच्यामध्ये नागरिकांमध्ये प्रचंड अशी चीड निर्माण झालेली आहे आणि त्या भीतीपोटीच आज त्यांना नेते मंडळींना या ठिकाणी आणावं लागत असेल मला वाटतं.
सतरा लाखाची रोकड पोलीस तपासामध्ये पकडण्यात आली. निवडणुकीमध्ये पैशाचा वारंवार वापर होणार आहे असं वाटतं का?
आता निवडणुकीमध्ये सतरा लाख ही खूप छोटी रक्कम आहे, त्याच्यापेक्षाही खूप मोठे व्यवहार उमेदवारांना पलवापलवीमध्ये त्यांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या दृष्टीने ती काय फार नगण्य बाब आहे आणि पैशाच्या जोरावरच हे निवडणूक जिंकण्यासाठी ते प्रयत्न करतील असं दिसतंय.
महाविकास आघाडीच्या किती सीट्स जिंकून येतील असं तुम्हाला वाटतं?
महाविकास आघाडी सत्तेपर्यंत पोहोचेल आजच्या तारखेपर्यंत असा विश्वास निश्चित माझ्या साऱ्या सहकाऱ्यांना महाविकास आघाडीच्या वतीनं वाटतंय. परंतु या दोन तीन दिवसाच्या कालखंडामध्ये काही जर पैशाचा वारेमाप वापर झाला तर मात्र थोड्या काही अडचणी येतील, पण थर्टी प्लस च्या पुढेच आम्ही निश्चित जाऊ असा विश्वास या ठिकाणी मला वाटतंय.
तिकीट वाटपावरून खूप गोंधळ झाला होता. शेतकरी कामगार पक्षाने मोठ्या भावाची भूमिका निभावली, काय सांगाल?
महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना तुम्ही जे म्हणताय ती परिस्थिती सुरुवातीला होती, कारण मागे दोन हजार सतराला आम्ही शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणून निवडणूक लढवली होती आणि ही निवडणूक लढवत असताना महाविकास आघाडी म्हणून शिवसेना आणि मनसे हे दोन पक्ष इन झाल्या कारणानं आज मोठा भाऊ या नात्यानं आमच्या कोट्यातल्या दहा बारा जागा आणि काही ठिकाणी शिवसेनेला, काही मनसेना आणि समाजवादीला आपण घेतल्यामुळं थोडासा त्रास झाला, पण आम्ही सर्वानुमते तो निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्याच्यात आम्ही समाधानी आहोत.
महाविकास आघाडीकडून स्टार प्रचारक किंवा मोठे नेते प्रचाराला येणार आहेत.
नाही, या ठिकाणी त्याच्या बाबतीत समन्वय समितीची बैठक उद्या होत आहे, ती चर्चा आम्ही उद्या संध्याकाळी करायला मागतोय. त्याच्यावरनं नंतर जाहीर सभा कुठे घ्यायच्या, कशा प्रकारची दिशा आहे ती उद्या आपल्याशी आम्ही बातचीत करून सांगू.
आता जे नगरसेवक उभे आहेत ते आपल्या शेका पक्षातच आलेले आहेत, त्याच्यामुळे कार्यकर्ते त्याच्यामध्ये लोक मतदार आपल्या काय फरक पडणार आहे?
या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षात गेली अनेक वर्षाची परंपरा आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून जे काही नेते कार्यकर्ते तयार झाले ते पक्षाला सोडून गेले, परंतु शेतकरी कामगार पक्ष आजही त्याच मानेनं ताटमानेने आहे, कारण त्यांच्यासोबत मतदार राजा किंवा कार्यकर्ते कुणी गेलेले नाही, म्हणून त्यांना आज हे दारोदार फिरायची वेळ आलेली आहे.
शेका पक्षाने कामं केली या बाजूला, पण ते आता श्रेय भाजपचे कार्यकर्ते घेतात, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सुरुवातीच्याच कालखंडात महापालिका नको ह्याच विचाराची मंडळी आम्ही होतो. का तर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आमचा संसार सुखाचा चालला होता. कार्यकर्त्यांची छोटी मोठी कामं, सोसायट्यांचे पेवर ब्लॉक असतील, रस्त्यांची कामं असतील, गटारांची कामं होती, ती कळंबोली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही मंडळी करत होतो. परंतु मला आता सांगायचं आहे की भाजपने मागच्या वेळेला जो जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे त्याची जर तुम्ही मागणी केली तर आपल्याला असा दिसून येईल की आम्ही पाच वर्षात कुठल्याही प्रकारची कररचना करणार नाही, असं बोगस आश्वासन या ठिकाणी लोकांना दिलं होतं, की लोकांची त्यांनी फसवणूक केलेली आहे असं मला वाटतंय.
आपण मतदारासमोर कोणते मुद्दे घेऊन जाणार आहात?
या ठिकाणी पहिला प्रथम नागरिकांचा जो कराचा बोजा सर्वसामान्यावर जो पडलेला आहे त्या संदर्भात आता आपल्या आंदोलन केलं तेव्हा थर्टी पर्सेंटची सूट मिळाली, तीच सूट आतापर्यंत आहे. पण आमचा निश्चित विश्वास आहे की महाविकास आघाडीच्या हातात जर कारभार आला तर नागरिकांना जास्तीचा बोजा नाही पडणार अशा दृष्टिकोनात आपण प्रयत्नशील राहू. हे काम आपण प्राधान्याने घेऊ आणि काही रस्त्यांच्या बाबतीत काही भ्रष्टाचार झाला असेल, गटारांच्या कामात त्याची सारी चौकशी त्या माध्यमातून केली जाईल.
महायुतीचं तगडा आव्हान महानगरपालिका आणि कळंबोली परिसरामध्ये पाहायला मिळतंय. कळंबोलीमधून कशा पद्धतीनं रणनीती आणि काय विजयाचा आश्वास तुम्हाला वाटतोय?
कळंबोलीमध्ये या ठिकाणी काम करत असताना प्रभाग क्रमांक सात मधून आम्ही सुदाम पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवतोय. प्रभाग आठ मधून आम्ही सतीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवतोय. प्रभाग नऊ मधून प्रकाश म्हात्रे हा आमचा प्रभागांचा प्रमुख आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवतो आणि दहा मधून गोपाल भक्तांचा चेहरा घेऊन आम्ही पुढे जायला मागतोय. तर निश्चित मला विश्वास वाटते की ह्या लोकांना जनता स्वीकारल्याशिवाय राहणार नाही असं या मला निमित्तानं वाटतंय.
साहेब, उरण नगर परिषदेवर जसा महाविकास आघाडीचा झेंडा फडकला, पनवेल महानगरपालिकेवर झेंडा फडकेल का आणि किती मताधिक्याने महाआघाडी चुरस ठरेल महाआघाडीची, काय सांगताय?
त्याच्या बाबतीत उरणमध्ये जो एकदिवशीपणा आम्ही दाखवला आणि त्याच्याच मुळे यश हे आपल्याला मिळालं. खरं तर मनोहर भोईरनी त्या ठिकाणी मनाचा मोठेपणा करून घाणेकर मॅडमचा चेहरा पुढे आणून जी निवडणूक लढवली गेली आणि त्या निवडणुकीमध्ये चांगलं यश संपादन करण्यात आपण यशस्वी झालो. याही ठिकाणी महाविकास आघाडीने आम्ही निश्चित प्रयत्न केला, परंतु आपल्या हातात आणखी पाच सात दिवस असल्या कारणानं पुढची रणनीती आपल्याला त्याशिवाय समजणार नाही. आजही त्या बाबतीत आपल्याला काही बोलता येणार नाही.
साहेब, अपक्ष उमेदवार आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या मतविभाजनावरती तुम्ही काय भाष्य कराल? कसं तुम्हाला त्याचं नुकसान किंवा फायदा होईल, काय वाटतं?
जर वंचित बहुजन आघाडी जर पक्ष म्हणून बघितलं तर शेतकरी कामगार पक्षानं आपल्या कोट्यातली प्रभाग क्रमांक बारा मध्ये एक जागा त्यांच्या पक्षाला दिलेली आहे. परंतु आज काही हव्यासापोटी काही कार्यकर्त्यांनी जे काही उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून भरलेले आहेत त्यांना सर्वांनाच वंचितचा पाठिंबा असं नाहीये, पण मला वाटते की त्याच्याने फारसा परिणाम होईल असं काही वाटत नाही.
म्हणजे विजयाची घोडदौडाजवळ महाआघाडी पोहोचणार अशी आपल्याला शक्यता वाटते?
नक्की नक्कीच.
धन्यवाद.